महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री manohar joshi यांचं निधन झालं आहे. बाळासाहेबांचे कडवट व निष्ठावान शिवसैनिक अशी त्यांची ख्याती कायम राहिली. कुठलाही राजकीय वारसा नसताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापर्यंतचा प्रवास हा त्यांचा अतिशय संघर्षमय व प्रेरणादायी असा ठरलेला आहे. मनोहर जोशींचा जन्म रायगड जिल्ह्यामध्ये एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये झाला. रायगडमध्ये प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते मुंबईला रवाना झाले. शिक्षणामध्ये हातभार लागावा या उद्देशाने त्यांनी काही काळ फटाके विकणे हे काम केले, तर काही काळ प्लंबिंगसारखी छोटी मोठी कामे केली. मुंबईमध्ये L M A L L बीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकरीस सुरुवात केली. याच काळात shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आक्रमक व प्रभावी भाषणाकडे ते आकर्षित झाले. पुढे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा त्यांच्यावर असणारा प्रभाव इतका वाढला की त्यांनी मुंबई महापालिकेतील नोकरी सोडून shivsena पक्षाचे काम करण्यास सुरुवात केली व पुढे बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने राजकारणातील एक एक शिखरे पादाक्रांत केली. त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल थोडक्यात बोलायचं झालं तर राजकारणातल्या चार प्रमुख सभागृहामध्ये त्यांनी काम केलं आहे. म्हणजेच महाराष्ट्रातल्या विधान परिषद व विधानसभा या दोन्ही सभागृहाचे ते सदस्य राहिले आहेत. तर राष्ट्रीय पातळीवरील राजकारणात राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहाचे ते सदस्य राहिलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळामध्ये manohar joshi महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आहेत. तर पुढील काही काळामध्ये ते लोकसभेचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. एक सुसंस्कृत राजकारणी, मितभाषी वक्ता व प्रशासनावरती उत्तम पकड असणारा नेता अशी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मनोहर जोशींची ओळख राहिली आहे. राजकारणाबरोबरच manohar joshi एक यशस्वी व्यावसायिक म्हणून देखील नावारूपास आले. सुरुवातीच्या काळात त्यांनी अनेक छोटे मोठे व्यवसाय सुरू केले, परंतु आर्थिक नुकसान झाल्यामुळे त्यांना ते व्यवसाय बंद करावे लागले. नंतरच्या काळात त्यांनी Kohinoor technical institute या संस्थेची स्थापना केली. विद्यार्थ्यांना औपचारिक शिक्षणाबरोबरच व्यवसायाभिमुख शिक्षण मिळावे हा कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना करण्यामागे त्यांचा महत्त्वाचा उद्देश होता. या इन्स्टिट्यूटमध्ये इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग, रेडिओ रिपेरिंग यासारखे व्यवसायाभिमुख असणारे कोर्सेस शिकवले जातात.
पुढे या इन्स्टिट्यूटची वाढ वेगाने झाली व महाराष्ट्रातल्या अनेक प्रमुख शहरामध्ये या इन्स्टिट्यूटच्या शाखा सुरू झाल्या. नंतरच्या काळामध्ये ते कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये उतरले व या व्यवसायात त्यांनी चांगलाच जम बसवला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या जावयावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले व या प्रकरणामध्ये manohar Joshi यांना आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. बाळासाहेब ठाकरे यांच्या एका शब्दावर त्यांनी कोणतेही आकांडतांडव न करता शांतपणे आपला राजीनामा सुपूर्द केला. परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्याशी असणारा त्यांचा स्नेह अखेरपर्यंत कधीही कमी झाला नाही. अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये manohar Joshi फारसे सक्रिय नव्हते. तसेच शिवसेनेतल्या नव्या फळीतल्या नेत्यांशी त्यांचे सूर तितकेसे जुळत नव्हते. परंतु त्यांची त्यांनी कधीही तक्रार केली नाही. सर्वच पक्षातल्या राजकीय नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध असल्याने राजकारणामध्ये अजातशत्रू अशी त्यांची इमेज बनली होती. मनोहर जोशींच्या मृत्यूनंतर सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी आपल्या संवेदना व्यक्त केल्या आहेत. हल्लीच्या पक्षबदलाबदलीच्या राजकारणामध्ये मनोहर जोशींसारखे निष्ठावंत नेते मिळणे ही एक दुर्मिळ गोष्ट झाली आहे. अशा निष्ठावान व कडवट शिवसैनिकाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ईश्वर त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती प्रदान करो. धन्यवाद.